सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख कोपरगाव नगरपालिकेचे माजी नगरसेवक कैलास जाधव यांनी ठाकरे शिवसेनेला जय महाराष्ट्र करत त्यांनी उपजिल्हाप्रमुख व शिवसैनिक सदस्यत्वाचा राजीनामा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना दिला असल्याचे माहिती कैलास जाधव यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत आज दिली आहे. पक्षश्रेष्ठींवर असलेल्या नाराजीमुळे आपण हा निर्णय घेत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं असून कोपरगावची रिक्षा व ऑटो रिक्षा संघटनेच्या या निर्णयाला पूर्ण पाठिंबा असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. पहा काय म्हणाले कैलास जाधव सविस्तर.
करू. प्रथमतः मी सारे पत्रकार बंधूंचे आभार मानतो का आमच्या एका फोनवर सारेजण आपण येथे हजर झाला, त्याबद्दल रिक्षा व टॅक्सी युनियनतर्फे मी आपलं स्वागत करतो. आजचं पत्रकार परिषद घ्यायचं कारण असं की मी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली आदरणीय कैलासवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराची शिदोरी घेऊन मी शिवसेनेत प्रवेश केला. म्हणजे आमच्या संघटनेने शिवसेनेत प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर शहरामध्ये एक शिवनी शिवसैनिक म्हणून मी काम केलं. त्याच्यानंतर मला शहर प्रमुखाची जबाबदारी आली. शहर प्रमुख असताना माझी धर्मपत्नी दोन वेळेस जनतेमधून म्हणजे वार्डामधून दोन वेळेस निवडणूक लढली, निवडणुकीतून निवडून आली. तिसऱ्या वेळेस मला पक्षाने संधी दिली. बिपिनराव कोल्हे, आमदारताई आणि विकी भैया कोल्हे यांनी मला कोऑपचा चान्स दिला. तीन वेळेस मी नगरसेवक राहिलो. परंतु एकंदरीत ज्या ज्या वेळेस संघर्षामध्ये कायम आमची संघटना पुढे रा पुढं राहिली. एकोणीसशे त्र्याण्णव साली ज्यावेळेस पाण्याची दंगल झाली त्यावेळेस जवळजवळ आमच्याजवळ पन्नास एकच्या पुढं पोरं महिना दीड महिना जेलमध्ये होते. म्हणजे या कोपरगावची सामाजिक बांधिलकी आणि धार्मिक बांधिलकी, सर्वधर्म धर्मसमभाव आणि माझ्याकडं जवळजवळ चाळीस टक्के मुस्लिम समाजाचे सभासद आहे. आम्ही कधी कोणाला जात विचारली नाही किंवा काही नाही. आम्ही एक हा मोठा परिवार आहे, अशा परिवाराच्या याच्याने आम्ही काम करत राहिलो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट का ज्यावेळेस हे काम करत असताना कायम मी फ्रंटला राहायचो. कायम फ्रंटला राहिल्यामुळे जवळजवळ त्रेसष्ट केसेस माझ्यावर झाल्या आंदोलनाच्या. त्रेसष्ट केसेसमधून मी इकून तिकून नील झालो. त्याच्यानंतर एका शिवसैनिकाची टपरी उचलली म्हणून आम्ही आंदोलन करायला गेलो. वास्तविक पाहता त्या आंदोलनामध्ये मी सोडवासडवीचं काम करत होतो. पण राजकारणाच्या दृष्टीने माझं चार वाजता नाव टाकलं गेलं. शहर प्रमुख मी, व्हाईस योगेश बागुल, त्याच्यानंतर टपरीधारक फक्त एकटा आमच्या संघ होता, पण त्याच्या तिन्ही भावांचे नावं टाकले गेले. आम्ही तेरा दिवस जेलमध्ये राहिलो. तेरा दिवस जेलमध्ये राहिल्यानंतरही मी कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता शिवसेनेचं काम करत राहिलो. इतक्या समोरून इतक्या वेळेस इकडं प्रवेश करा, तिकडं प्रवेश करा अशा ऑफर आल्या मला, पण मी कधीच शिवसेनेचा एक प्रामाणिक म्हणून, शिवसैनिक म्हणूनच काम करत राहिलो. आज माझ्याकडं उपजिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी आहे. मी उपजिल्हा प्रमुख आणि शिवसैनिकाचा सुद्धा राजीनामा उद्धव साहेबांना आणि अनिल देसाई साहेबांना पाठवलेला आहे. आपण पत्रकार बंधूंनी जी मला मदत केली, इथून पुढं रिक्षा संघटना आणि you taxi union ही सामाजिक, धार्मिक आणि शहराचा जो विषय असेल याच्यापूर्वी आम्ही काम केलेलं आहे, त्या पद्धतीने आम्ही काम करत राहणार समाजासाठी. आणि तरी आणि बरेच माझ्यावर म्हणजे त्यावेळेस राजकीय दृष्टीने मी पुढं असल्यामुळे बरेच अन्याय झाले, संघटनेवर बी अन्याय झाले. संघटनेचे काही लोक, कोणाचे वडील असेल, कोणाचे भाऊ असेल, दोन्ही कारखान्यात कामावर असल्यावर त्यांना बी त्या कुटुंबाला बी त्रास व्हायचा. आमच्या रिक्षा युनियनला बी भरपूर या राजकारणामुळे त्रास झाला. परंतु आमचा कोणताही रिक्षा चालक किंवा टॅक्सी चालक त्या गोष्टीला न जुमानता सर्वसाधारण शिवसैनिक म्हणून आमच्या पाठीमागं उभा राहिला, हीच मोठी आमची पावती आहे. आणि आज मी जी पत्रकार परिषद घेतो आहे हा साऱ्या रिक्षा युनियनच्या सभासदांना विश्वासात घेऊन त्यांना विचारून ही पत्रकार परिषद घेतो आहे. सर्वांनी सांगितलं मला का आता काहीच नको भाऊ, जे झालं ते झालं, आता आपण फक्त रिक्षा आणि टॅक्सी युनियनमार्फतच काम करू. जय हिंद, जय महाराष्ट्र. आलेल्या पत्रकारांचे मी स्वतः आभार मानतो. माझ्या रिक्षावाल्या रिक्षा आणि टॅक्सी युनियनच्या सभासदांचे मी आभार मानतो, सारे पत्रकारांचे मी आभार मानतो. आणि हा शिवसेनेला शेवटचा जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण पत्रकार परिषद घेत आहे तर अ, असं देखील समजलं एका अतिक्रमणाचा काही विषय होता का याच्यामध्ये?
नाही नाही अतिक्रमणाचा विषय म्हणजे कसं माहिती आहे का, मी वास्तविक पाहता मी कधीच अतिक्रमण केलेलं नाही. मी जरी स्टँडची टपरी घेतली होती ती मी पासष्ट हजार रुपयाला विकत घेतलेली होती, तिचा माझा पोरगा धंदा करत होता. पण आम्ही शिवसेनेचं धडाडीने काम करत असताना माझी ती टपरीसुद्धा काही राजकीय लोकांच्या सांगण्यावरून उ-, उचलल्या गेली आणि माझं सर्व्हिस स्टेशन तर तीन वेळेस मोडलं गेलं. ते विकाससाठी. तिथं काय माझे पोरं दोन नंबर धंदे करत नव्हते. माझा पोरगा एक दहा वर्ष आर्मीमध्ये राहिला. अक्षरशः आर्मीचं एक म्हणजे साधं काहीच न घेता जवानीतले दहा वर्ष त्यांनी जम्मू काश्मीरला घातले आणि शेवटी कारगिलला होता. आम्हाला दोन हजार अकराला मला आणि त्याच्या आईला अटॅक आल्यामुळे त्याला ते सोडून यावं लागलं. अक्षय मिलिटरीच्या एक रुपयासुद्धा आम्ही घेतला नाही किंवा कोणती सवलत घेतली नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, माझे तो मिलिटरीवाला पोरगा तिथं स्वतः कष्ट करत होता, काही दोन नंबर धंदे करत नव्हता. आणि स्वतः कष्ट करत असताना हे राजकीय लोक फक्त माझ्याकडं बोट करायचे, माझ्याकडे, कारण की मी कायम त्यांना विरोध करायचो ना. फ्रंटला राहिल्यामुळे, शिवसैनिक असल्यामुळे मी शिवसेनेचं काम करायचो. त्याच्यामुळे त्यांनी माझ्या प्रपंचाचे बऱ्याच वेळेस रोडवर आणले, तरी मी त्याला ड न डबकता कालपर्यंत मी शिवसेनेचं हे करत होतो. काल उद्धव साहेबाला आणि आदरणीय अनिल देसाई साहेबांना मी ईमेल करून पाठवलेला आहे आणि आज बी स्पीड पोस्टाने पाठवून दिलेलं आहे. तर माझा उपजिल्हा प्रमुख आणि शिवसैनिकाचा मी राजीनामा देतो आहे. इथून पुढं रिक्षा आणि टॅक्सी संघटनेचं मी रिक्षा संघटनेच्या सर्व सभासदांनी हा राजीनामा दिलेला आहे. याच्यामध्ये कोणी कोणाच्या मर्जीने नाही, जो आम्हाला रिक्षा युनियनच्या सभासदांना त्यांच्या शैक्षणिक दवाखान्यात आणि बाकीच्या गोष्टीमध्ये मदत करल त्याच्या पाठीमागं रिक्षा संघटना आणि संस्था कायम राहणार.
केवळ एकंदरीत पूर्वी पाहिलं जात होतं काही रिक्षा जी संघटना आहे ती शिवसेनेची होती रिक्षा संघटना.
हा, आपण आता त्याचा उपयोग नाही झाला. पंचेचाळीस वर्षात पाहिलं ना आम्ही काय झालं,
नाही, पण आता मग आता समजा कोणत्याच पक्षाची नाही म्हटल्यावर मग कोण कुठं कोण कुठं जाईल ना, असं कसं काय म्हणतात?
नाही जाणार ना ते. आम्ही कसं काय झालं, याच्या अगोदरही नाही गेली ना,
तेव्हा ते एक संघ होतं म्हणून नाही गेले.
आता बी एक संघच आहे ना.
आणि हे सगळं राजाभाऊ यांना मान्य आहे काय तुम्ही हा म्हणजे रिक्षा संघटनेने?
आमचं अंतर्गत काही नाही आहे. तुम्हाला सांगतो, राजाभाऊ झावरेंनी रिक्षा चालवलेली आहे, सालकरनी रिक्षा चालवलेली आहे, मी रिक्षा चालवलेली आहे. रिक्षा स्थापन करण्यामध्ये आमच्या तिघांचा सर्वात मोठा वाटा आहे. पण ज्यावेळेस माझ्या सभासदांवर आणि आमच्यावर अन्याय जर होत असेल, पंचेचाळीस वर्षात जर आम्ही दहा वेळेस रोडवर येत असेल आणि पक्ष आमचे कोणाचीच दखल घेत नसेल, आता तुम्ही विचार करा, या पक्षाला खासदारकी झाली, आमदारकी झाली, अजून तालुका प्रमुख नेमलेलं नाही. तेव्हा मग काय आपल्या सर्वसाधारण माणसाचं सभासदांचं काय हित पाहणार आहे ते? आणि अजून फोनही नाही आम्हाला कोणाला का काय केलं तुम्ही आणि काय नाही. आणि आमच्यामध्ये कोणताही मतभेद नाही. राजाभाऊ दा झावरे संस्थापक आहे, मी अध्यक्ष आहे, सालकर उपाध्यक्ष आहे, बाकीचे माझे सभासद डायरेक्टर आहे. आम्ही सर्व सभासदांना यांना विचारून मी हा निर्णय घेतलेला आहे. जी नाराजी आहे आमचे पक्षश्रेष्ठींवर आहे, स्थानिक याच्यावर कोणावर नाराजी नाही. उलट मला गावातले लोक असतील, आमचे सहकारी असेल, त्यांनी सहकार्यच केलेलं आहे. त्याच्यामुळे स्थानिक इथं कोणाशी नाराजी नाही त्याच्या आणि ही पक्षश्रेष्ठींवर नाराजी आहे.
लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल.